प्रशांत, नमस्कार.
नमस्कार.
खरं तर तुम्ही दरवर्षी खंडेनवमीच्या कार्यक्रमाला येत असता. काय सांगाल, काय भावना आहे?
आणि ॲक्च्युली माझं शिक्षणच उंब्रजमध्ये झालेलं आहे आणि माझी दहावी पण इथूनच झाली. त्यानंतर मग आता आपलं कर्तव्य बनतं की आपली शाळा जिथून आपण शिकलो आहे आणि इथपर्यंत पोहोचलो आहे, पहिलं तिथे आपल्या ग्राउंडवर येणं गरजेचं आहे. म्हणून मी दरवर्षी पहिलं दसऱ्याच्या होमाच्या दिवशी जेव्हा उंब्रजला येतो तेव्हा पहिलं स्कूलमध्ये येतो आणि नंतरच मग गावात.
पॉलीकॅबला मॅनेजर, जनरल मॅनेजर आहेत पॉलीकॅब.
आता तुम्ही कुठे नोकरी?
मी आता पॉलीकॅब इंडिया लिमिटेड, मुंबई इथे वायर केबलची कंपनी आहे, त्याच्यामध्ये मी रिजनल मॅनेजर आहे वेस्टर्न रिजनचं.
तुम्ही काय सांगाल, सध्या टेक्निकलला जे विद्यार्थी प्रवेश घेतात किंवा टेक्निकल जे शिकून विद्यार्थी बाहेर पडतात, कसा स्कोप आहे नेमका?
सध्याचं जे जग चाललेलं आहे ते खूप म्हणजे स्पीडने चाललेलं आहे आणि समजा हे टेक्निकल एज्युकेशन इंजिनिअरिंगचे जे स्टुडंट आहे बाहेर पडल्यानंतर बरेचदा आपले मुलांना खूप स्कोप आहे. म्हणजे आता AIमध्ये एक आहे, जसं IT क्षेत्रामध्ये आता बाहेर जा US आणि तिकडचं मार्केट खूप स्लॅक चाललेलं आहे. आपल्या मुलांनी नवीन नवीन क्षेत्रामध्ये आता त्याच्यात घुसायला हवं, कारण इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ITमध्ये जवळपास वर्ल्डमध्ये जे काही इंडियन कंपनीज आहेत त्यांच्याकडे स्लो डाऊन असल्यामुळे त्यांची रिक्रुटमेंट स्लो, पण अदर फील्डमध्ये तुम्ही सायबर सिक्युरिटी झालं, इन्फॉर्मेशन आपलं AI, Artificial intelligence, याच्यामध्ये मुलांना खूप स्कोप आहे.
artificial intelligence.
मुलांनी त्या फील्डवर लक्ष द्यायला हवं, ना की कम्प्युटर किंवा सध्या जे आपल्या तुम्ही महाराष्ट्र घ्या तर महाराष्ट्रामध्ये UP बिहारहून खूप मुलं येतात, शिकायला येतात, इथे शिकतात आणि इथे जॉबला लागतात. सेल्स असं इंडियाची जी इकॉनॉमी आहे ती सगळ्या इंडस्ट्रीवर डिपेंड आहे. इंडस्ट्रीचं आपलं कन्झम्पशन सगळ्यात जास्त आहे. आपली मुलांना सगळ्यात जास्त गरज आहे आता. भले तुम्ही इंजिनियर व्हा, काही पण शिका, परंतु सगळ्यात पहिला जो पॉईंट आहे तो आहे तुम्ही तिथे जो प्रॉडक्ट तुमचा मार्केटमध्ये विकला जातो त्या प्रॉडक्टसाठी प्रत्येक कंपनीकडे सेल्स फोर्स असते. प्रत्येक कंपनी, आमच्याकडे जवळपास 2,500-3,000 लोक सेल्समध्ये आहेत. तर आपले मराठी मुलांचं पर्सेंटेज जर म्हणजे महाराष्ट्रासारख्या ठिकाणी मराठी मुलांचं पर्सेंटेज 10% आहे. म्हणजे मी मुंबईत बसतो, माझ्याकडे 150 मुलं असतील तर 150मध्ये 10-15 ते पण मी आपले ट्राय करतो की आपल्या ओळखीच्या मुलांना घेऊन ये. पण आपल्या मुलांनी आहे ना त्या फील्डकडे खूप लक्ष देण्याची गरज आहे, कारण सगळ्यात जास्त डिमांड आत्ता सध्या सेल्स मार्केटिंगमध्ये आहे. आणि आपली मुलं तिथे कुठेच नाही. कुणी इंजिनिअरिंग करतं, कुणी फार्मसी करतं आणि पण त्या कंपन्यांमध्ये एकतर आपल्या इथे इंडस्ट्री राहिलेली नाही. इंजिनिअरिंग करून तुम्हाला गुजरात किंवा हैदराबाद साऊथला वगैरे जॉबसाठी जावं, मुलं तिकडे जायला रेजिस्टन्स आहे मुलांचं. तर इथे महाराष्ट्रामध्ये फक्त तुम्ही जर ॲक्च्युअल हे केलं तर जवळपास 1 लाख कंपनी आपल्या इंडियामध्ये मार्केटमध्ये काम करतात, तर त्याच्यासाठी सेल्स फोर्स किती लागत असेल, तर आपल्या मुलांनी त्याच्यावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे की फील्डवर काम करा, सेल्समध्ये काम करा. तुम्हाला सुरुवातीचे 4-5 वर्ष व्यवस्थित म्हणजे थोडी मेहनत आहे, त्यानंतर मग एकदा माणसाचं प्रमोशन होत गेलं की ती मुलं मग ट्रॅकवर येतात.